नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये कालच्या तुलनेत पुन्हा एकदा नरमाई आली. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.90 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $308 प्रतिटनांवरती होते. देशातही सोयाबीनवरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव 4500 ते 4650 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही सध्या दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत कमी झाले होते. आज 71.83 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदेही दबावातच असून जुलैचा वायदा आज दुपारपर्यंत 57,100 रुपयांपर्यंत खाली आला होता. बाजार समित्यांमधील भाव पातळी आजही 7,100 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील सुधारणा कायम आहे. टोमॅटोचा भाव मागील काही दिवसांपासून सतत वाढताना दिसतोय. बाजारातील टोमॅटोची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, पण दुसरीकडे बाजारात टोमॅटोला चांगला उठाव मिळतोय. त्यामुळे टोमॅटोचा बाजार सरासरी 4,000 ते 5,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. राज्यातील अनेक भागात पुढील काळात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोची आवक आणखी घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे टोमॅटोचे भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे असे व्यापारी सांगतायत. मक्याचा बाजार मागील 2 महिन्यांपासून तेजीतच आहे. मक्याला देशात चांगला उठाव मिळतोय. पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योग तसेच इथेनॉल निर्मितीसाठी मागणी चांगली आहे. यामुळे मका 2,500 ते 3,000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते, तर NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावर मका 2,994 रुपयांनी विकली जाते. मक्याच्या भावात आणखी 200 ते 300 रुपयांपर्यंतची सुधारणा पुढच्या काळात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. याचा देशातील तुरीच्या भावाला आधार मिळतोय. सध्या तुरीला सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.